Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम देत आहात. लाईक कमेंट खूप जोरात चालू आहे सध्या. आपण राशी भविष्य पाहिल्यानंतर स्वामी समर्थ लिहित आहात, श्री गुरुदेव दत्तात, त्याचा मला आनंद होत आहे. आपला असाच प्रतिसाद असून द्या. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा. जर आपल्याला आवडत असेल तर इतर ग्रुपमध्ये सुद्धा लिंक शेअर करा. मित्रांनो, आपण काय करताय, सबस्क्राईब करत आहात परंतु बेल आयकॉन दाबत नसल्या कारणाने आपल्याला नोटिफिकेशन येत नाहीत, कारण आपले आता सबस्क्रायबर वाढलेले आहेत पण व्ह्युअर्स थोडेसे कमीच वाटत आहेत त्या मानाने. तर शक्यतो आपण बघा, आपलं भरभरून प्रेम देत आहात, त्यामुळे आम्हाला सुद्धा काम करण्यामध्ये उत्साह येत आहे. आपण आता सुरू करणार आहोत साप्ताहिक राशी भविष्य, जे आहे 15 जानेवारी ते 21 जानेवारी 2024. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. मेष राशी, या सप्ताहात बोलताना आपल्या शब्दांवर, भाषेवर संयम ठेवायचा आणि स्वरावर सुद्धा. असं का म्हणतोय तर आपल्या बोलण्याचा प्रत्येक वेळी गैरफायदा घेतला जाऊ शकतो किंवा गैरसमज करून घेतला जाऊ शकतो, त्यामुळे गैरसमज वाढू शकतात. त्यामुळे स्वरांवर सुद्धा आपल्याला ताबा ठेवूनच, नियंत्रणात राहून बोलायचं आहे. बोला, वागा. काही चुकीच्या गोष्टीमुळे आपल्याला कदाचित, बघा मी काय सांगतोय, काही चुकीच्या गोष्टीमध्ये कदाचित आपल्याला मुद्दामून आपण करत नाही आहात, पण ते चुकावून कोर्ट कचेरीपर्यंत सुद्धा एखादं प्रकरण आपल्याला आपलं ह्या सप्ताहामध्ये जाऊ शकतं. म्हणजे न केलेल्या चुकीचे सुद्धा आपल्याला भोग भोगावे लागू शकतात. कोर्ट प्रकरणातून सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो त्याकरिता, किंवा समजा आपलं कोर्ट प्रकरण चालूच आहे किंवा कोर्टात आपल्याला काहीतरी बोलायचं आहे, ग्वाही द्यायची आहे किंवा काही सांगायचं आहे, त्यावेळी सुद्धा आपल्या काहीतरी चुकीच्या बोलण्यामुळे सुद्धा तिथे सुद्धा गैरसमज होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला बोलण्यातूनच कोर्टात जावं लागेल असं नाही, किंवा कोर्ट प्रकरणाची जर कामे असतील, न्यायालयीन जर कामे असतील, वकिलासमोर जर बोलायचं असेल, कुठेतरी न्यायाधीशासमोर बोलायचं तर अशा वेळी सुद्धा सांगतो मी, हे बोलणं आपल्याला ताब्यात का ठेवायचं आहे ते. तर कोर्ट प्रकरणातून सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. त्याकरिता कुठल्याच गोष्टीचा अतिरेक होणार नाही याची आपण ह्या सप्ताहात पूर्णपणे काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कदाचित या सप्ताहात नोकरीतील किंवा कुटुंबातील वरिष्ठांच्या, ज्येष्ठांचा रोष राग आपल्याला सहन करावा लागू शकतो. अशाच काही गोष्टीतून होऊ शकतं ते रोष सहन करावा लागू शकतो. एखाद्याला दिलेले पैसे उसने जे आहेत ते मिळवताना सुद्धा आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. आपण जर एखाद्याला मदत केली होती, ज्याला खूप पैशाची गरज होती तिथे आपण मदत केली होती, अशांकडनं पुन्हा पैसे मिळवण्यातून सुद्धा आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो किंवा तिथे सुद्धा बाचाबाची होऊ शकते. तर त्या ठिकाणी गोड बोलून आपले पैसे आपल्याला कसे काढता येईल किंवा गोड बोलून आपली कशी कामे होतील याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या.
रागावर नियंत्रण ठेवा. पुन्हा मी तेच सांगतो, या सप्ताहात अशाच गोष्टींमुळे त्रास होऊ शकतो. काय होणार आहे, शक्यतो आमदनीपेक्षा आपला या सप्ताहामध्ये खर्च जास्त होणार आहे, आपल्या आमदनीपेक्षा खर्च जास्त होणार आहे, त्यामुळे त्याचाच आपल्याला मानसिक त्रास सुद्धा होऊ शकतो किंवा आर्थिक अडचण सुद्धा येऊ शकते. तर या सर्व गोष्टी आपण जर नियंत्रणात ठेवल्या, आपल्या खर्चिक गोष्टी ज्या आहेत त्या नियंत्रणात ठेवल्या किंवा आपण खर्च पैसे पाहूनच जर खर्च केले तरी सुद्धा काही गोष्टी नियंत्रणात ठेवल्यामुळे आपल्याला त्याचा त्रास कमी होऊ शकतो. तर सराउंडिंग जर हा सप्ताह जर बघायला गेला तर मी पुन्हा एकदा सांगतोय, बोलताना खूप विचार करून बोला. आपल्या बोलण्याच्या एखाद्या चुकीमुळे आपल्याला त्रास होऊ शकतो, त्याच्यातून कोर्ट प्रकरणापर्यंत काही प्रकरणं जाऊ शकतात किंवा अशा ठिकाणी सुद्धा त्रास निर्माण होऊ शकतो. एखाद्याला दिलेले पैसे आहेत ते मिळवण्यासाठी सुद्धा त्रास होऊ शकतो. तर या सर्व गोष्टी जर आपण सराउंडिंग लक्षात घेतला तर हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान असेल. खूप संयमाने वागला तर त्याच्यापेक्षा चांगला हा सप्ताह आपल्याकडनं जाऊ शकतो, आपल्याला त्याच्यातला उपभोग घेता येऊ शकतो. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 17 आणि 21, शुभ अंक असणार आहे 2 आणि रंग असणार आहे पांढरा. याचा आपण नक्की या सप्ताहात लाभ करून घ्या. वृषभ राशी, या सप्ताहामध्ये अशा गोष्टी घडणार आहेत ज्या गोष्टी किंवा एखादा विषय किंवा एखाद्या व्यक्तीला आपण क्षुल्लक समजत होतात, म्हणजे किंमतच नाही आपल्या मते असं जे वाटत होते, अशाच व्यक्तींची आपल्याला गरज पडू शकते. अशाच व्यक्ती आपल्या आयुष्यात येऊन किंवा आपल्या अडचणीत येऊन आपल्याला अडचणीतून दूर काढू शकतात. म्हणून केव्हाही, आताच नव्हे, कधीही कुठल्याच व्यक्तीला किंवा गोष्टीला क्षुल्लक समजू नका. त्या त्या गोष्टी आपल्या ठिकाणी मौल्यवान असतात आणि महत्त्वाच्या असतात. पण का आपल्याला त्याची गरज असत नाही तोपर्यंत आपल्याला त्याची गरज भासत नाही तोपर्यंत त्या गोष्टी क्षुल्लक वाटतात. पण ज्यावेळी आपल्याला गरज असते आणि आपल्याला त्यांची गरज भासते तेव्हा त्या गोष्टी मौल्यवान ठरतात. याकडे लक्ष द्यायचं आहे. त्यांच्या सहकार्यामुळे आपली मोठे कामे तडीस जाणार आहेत, जातील. त्यामुळे इतरांना कमी लेखणे किंवा आदर न करणे एखादी अशी गोष्ट पुन्हा करू नका. एखादी आर्थिक समस्या आपल्याला उत्पन्न होऊ शकते. मित्रांच्या सहकार्यामुळे आपण त्याच्यातून नक्कीच बाहेर पडाल. एखादी जर अडचण, आर्थिक अडचण आली, पैशाची खूप गरज लागली किंवा एखाद्या जागेवर भरायचे पैसे किंवा एखादे पैसे न भरल्यामुळे जे मोठे नुकसान होणार होते, अशा गोष्टीमध्ये आपल्या मित्रांच्या सहकार्यामुळे आपण त्याच्यातून अलगद बाहेर याल. मित्रांची उत्तम आपल्याला सहकार्य लाभतीलच मिळतील. त्यामुळे आपण त्याच्यातून बाहेर पडाल, चिंता मिटेल. वैवाहिक जीवनात निर्माण झालेल्या अडचणी, पेच सुद्धा यावेळी दूर होतील. आपल्या समजा कौटुंबिक जीवनामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये एखाद्या गैरसमजामुळे किंवा एखाद्या गोष्टीमुळे सतत काहीतरी वादविवाद होत होता किंवा एखादा गैरसमज निर्माण झाला होता, पेच निर्माण झाली होती किंवा अटाघटीचे एखादे प्रसंग आले होते, असे सुद्धा दूर होतील. पेच आपण दूर करू शकाल. शांती व समाधान आपल्याला पुन्हा लाभेल. नवीन काही गोष्टी आपल्याला ह्या आठवड्यामध्ये शिकता येईल किंवा काही गोष्टी अशा सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये ह्या आठवड्यात घडतील की ज्याच्याने आपल्याला नवीन धडे शिकता येतील, नवीन काही गोष्टी कळतील. तर सर्व गोष्टीतून बोध घ्या, रागराग करू नका. या गोष्टीतून कसं शिकता येईल त्याकडे शिकण्याचा प्रयत्न करा आणि डोळसपणे या सगळ्या घडलेल्या गोष्टींकडे आपण पहा, त्याच्यातून आपल्याला नक्कीच लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील 16 आणि 17, शुभ अंक असणार आहे 6 आणि रंग असणार आहे आकाशी निळा. याचा आपण या सप्ताहामध्ये लाभ करून घेऊ शकता. कपडे वापरून, अंक वापरून, रंग वापरून करू शकता, त्याचा लाभ घ्या.
मिथुन राशी, या सप्ताहात आपले सहकर्मी किंवा जोडीदार यांच्याशी लहान सहान गोष्टीवरनं सतत वादविवाद होऊ शकतो, कलह होऊ शकतो आणि अशा कलहामुळे कुटुंबामध्ये किंवा आपल्या राहत्या ठिकाणी सतत चिडचिड होईल आणि त्याचा मानसिक सुद्धा त्रास आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो चिडचिड होणार नाही किंवा वादविवाद होणार नाही याकडे आपण लक्ष देणं आपण सुद्धा गरजेचं आहे. प्रत्येक वेळी समोरच्या व्यक्तीला दोषी ठेवून उपयोग नाही, दोषी समजून उपयोग नाही, तर कलह कसा नियंत्रणात आणता येईल हे आपल्याच हातात असणार आहे आणि याचा आपण लाभ घ्या आणि आपण तसे करा. एखादा पाऊल मागे येणे, मागे राहून आपण जर राहाल म्हणजे पुढे म्हणजे भांडणाच्या वेळी सुद्धा किंवा गडबडीच्या वेळी किंवा वादविवादाच्या वेळी एक पाय हा समोरच्याने एखाद्या वेळेस आपल्याला काही बोललं तर तेव्हा जरासं समजून घेऊन समोरच्या व्यक्तीचं वय किंवा त्यावेळीचा प्रसंग समजून घेऊन जर एक पाऊल आपण जर पाठी आला तर कदाचित वाद वाढणार नाही. पण आपण सुद्धा जर अरेला तुरे केलं तर तो वाद वाढत जाईल आणि त्याचा आपल्याला त्याचा मानसिक त्रास होणार आहे. तर एक पाऊल पाठी येऊन राहणे खूप गरजेचं आहे या सप्ताहामध्ये. त्याचप्रमाणे वाहन जरा जपून चालवा. अतिविचार करून अतिविचारामुळे जर वाहन चालवत असाल आणि सततचा आपला लांबचा प्रवास असेल, वाहन चालवणे असेल आणि सतत तेच विचार तेच तेच विचार टेन्शन करून आपण चालवत असाल तर जरा सावधान थांबा. वाहन चालवताना कुठलेही विचार करू नका, मन शांत ठेवून वाहन चालवा. एखाद्या समोरच्या व्यक्तीच्या चुकीमुळे सुद्धा आपल्याला मोठी चूक होऊ शकते, आपल्याकडनं मोठी चूक होऊ शकते किंवा मोठा अपघात सुद्धा सप्ताहात घडू शकतो. त्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर अतिविचार करणे टाळा. आधीचे एखादे प्रकरण कोर्टाबाहेर कशाचं कोर्ट प्रकरण जर आपले सुरू असेल कदाचित तर कॉम्प्रोमाइज करून घेऊन ते कोर्टाच्या बाहेर कसे सोडवता येतील याकडे जास्त कल द्या. कोर्टातून ते सोडण्याचा जर आपण प्रयत्न करणार असाल तर कदाचित उशीर होऊ शकतो. तर असे काही प्रश्न असेल तर कोर्टाबाहेर कसे सोडवता येतील याकडे लक्ष द्या. तडजोडीने व्यवहार करून ते लक्ष देऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करा, याकडे लक्ष असावे. अन्यथा वादविवाद पुन्हा कोर्ट प्रकरण हे त्रास चालूच राहतील आणि रिपिटेशन चालू राहील या गोष्टींचं. त्यामुळे जर कॉम्प्रोमाइज करण्याचा आपल्याला जर संधी मिळाली असेल, याच्यातून बाहेर येता येत असेल तर शक्यतो त्याचा लाभ घेऊन तडजोडीने एखादा प्रश्न कसा सोडवता येईल याकडे लक्ष द्या आणि तडजोडीने त्याच्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न करा. जर आपण तो वाढवण्याचा प्रयत्न केला तर त्या आपण 10 पावलं चाललं तर तिथून 20 पावलं चालणार आहे, आपण 20 पावलं चाललं तर तिथून 40 पावलं चालणार, म्हणजे हे लांबच जाणार आहे प्रकरण आणि त्याच्यातून न्याय निवाडा होऊन आपल्याला न्याय मिळणे खूप कठीण होईल आणि वेळ सुद्धा लागू शकतो. त्याकडे लक्ष द्यायचं आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 16 आणि 18, शुभ अंक असणाऱ्या 7 आणि रंग असणाऱ्या क्रीम कलर, दुधिया रंग याचा आपण वापर करून घेऊ शकता. कर्क राशी, आपण केलेल्या सर्व प्रामाणिक प्रयत्नांना आपल्याला यश नक्कीच मिळणार आहे, यात काही शंका नाही. मनाप्रमाणे आपल्याला न्याय सुद्धा मिळणार आहे, आपण केलेल्या कामाचं कौतुक सुद्धा होणार आहे, कौतुक होईल, परंतु आपण शांत व संयमी राहणे सध्या गरजेचे. मी पुन्हा पुन्हा आपल्या सर्व राशींमध्ये कर्क राशीच्या वेळी प्रत्येक वेळी तेच सांगत आहे, आपला सध्याचा काळ बरा नाही, त्यामुळे चिडचिडपणा करू नका, रागरागपणा करू नका, थोडे संयमी राहणे सुद्धा तितकेच गरजेचे ठरेल. एखादे मोठे पैशाचे व्यवहार करताना एखाद्याला विश्वासात घेऊनच करा. समजा आपल्याकडे काही पैसे असतील आणि आपल्याला बाहेर गुंतवायचे आहेत, कोणाला द्यायचे आहेत किंवा त्याच्यातून काहीतरी व्यापार वगैरे करायचा असेल तर एखाद्या व्यक्तीला विश्वासात घेऊन त्याला सुद्धा तो व्यवहार सांगा. आपण कुटुंबात किंवा घरामध्ये तो व्यवहार न सांगता बाहेरच्या बाहेर जर तो व्यवहार करायला जाल तर कदाचित आपण फसू शकता, त्याच्यात मोठं नुकसान सुद्धा होऊ शकतं. समजा एखाद्याला विश्वासाने आपण घ्याल मदतीला तर काय होईल, एखादा व्यक्ती तरी साक्षीला राहील, बाबा हा अमुक अमुक व्यक्तीला आपण पैसे दिले होते, त्यांनी कदाचित दिलेल्या व्यक्तीने हात वर केले तर आपण काय कराल, त्यावेळी आपल्याकडे विश्वासाचा व्यक्ती नसेल. त्यामुळे एखाद्याला व्यक्तीला विश्वासात घेऊन एक पण एखादे पैशाचे व्यवहार करणार असाल तर त्याची मदत घ्या, अन्यथा मोठे नुकसान ह्या व्यवहारातून फसवणूक सुद्धा होऊ शकते. आपला गैरफायदा सुद्धा अशा म्हणजे आता चोरीने लपून आपण एखादं काम करणार असाल कोणाला कळू नये म्हणून, आणि समोरची व्यक्ती बरोबर ते हेरेल आणि कोणाला माहिती नाही ह्याचा व्यवहार म्हणून घेऊन तो आपल्याला फसवण्याचा प्रयत्न सुद्धा करू शकतो. जे थोडक्यात मला काय सांगायचं आपल्या लक्षात आलं असेल तर असे व्यवहार शक्यतो सांभाळून करा. आर्थिक संकटे उभे राहू शकतात, आर्थिक समस्या सुद्धा त्यामुळे मोठी निर्माण होऊ शकते. अवश्य असल्यास, अतिअवश्य असल्यास कुठलेच कामे म्हणजे करायची मोठी कामे असतील ते करायला जा, अन्यथा जर अतिआवश्यक नसेल तर ते सध्या टाळलेले सुद्धा बरे. सध्या घाई गडबडीत करून असे जर व्यवहार करायला जाल तर त्याच्यात मोठा नुकसान होऊ शकतं. जर खरंच गरज आहे आणि आता करायलाच हवं अशा वेळी करायचं असेल तर एखाद्याचं मार्गदर्शन किंवा एखाद्याचा सल्ला किंवा एखाद्याला जोडीला आपल्या घेऊनच अशी कामे करा. गुंतवणूक करताना, पैसे बाहेर देताना न सांगता एखादा व्यवहार जर आपण करायला जाल तर कदाचित नुकसान होऊ शकते. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 18 आणि 21, शुभ अंक असणार आहे 3 आणि रंग असणार आहे पिवळा, याचा पण लाभ करून घ्या. सिंह राशी, या सप्ताहात आपल्याला हिशोबाच्या बाहेर धन खर्च करणे महागात पडू शकते, पण काही असे प्रसंग घडतील की तुम्हाला ते करावेच लागतील. तर असे करावे लागल्यामुळे कदाचित आपल्या मनात नसताना सुद्धा आपल्याला करावे लागल्यामुळे सुद्धा कदाचित आपले आर्थिक नियोजन बिघडू शकते. त्यामुळे तशी मानसिक तयारी आपली ठेवा किंवा पैसे असतील आणि खर्च करू शकत असाल तरच ते करायला जा, अन्यथा कुठलीही रिस्क अशा बाबतीत घ्यायला आपण जाऊ नका. व्यावसायिक जे आहेत, जे बिझनेसमॅन आहेत त्यांना या आठवड्यामध्ये चढ उतार होत राहील, म्हणजे मोठा फायदा जरी नाही झाला तरी मोठे नुकसान होणार नाहीये, पण अपडाऊन होत राहणार आहे. याबद्दल आपण मानसिक तयारी ठेवणं खूप गरजेचं आहे. आता व्यवसायामुळे कदाचित आपल्याला सतत लांबचे प्रवास सुद्धा करावे लागू शकतात. कदाचित एखादी खरेदी करण्यासाठी, पर्चेसिंगसाठी किंवा एखादा व्यवहार करण्यासाठी, करार करण्यासाठी आपल्याला लांबचे प्रवास कदाचित सतत करावे लागू शकतात. अशा प्रवासांमध्ये आपल्याला आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागू शकते. कारण काय, वातावरणातील बदल किंवा आपण ज्या ठिकाणी जाणार आहे तिथला बदल, तिथल्या वातावरणामुळे कदाचित व्हायरल इन्फेक्शनमुळे सुद्धा आपल्याला त्यातून त्रास होऊ शकतो. आरोग्याची विशेष काळजी आपल्याला घेणे गरजेचे आहे.
आपले आरोग्य पाहूनच जर आपल्याला आधीपासूनच जर अस्वस्थ वाटतंय किंवा बरं वाटत नाहीये तर शक्यतो लांबचे प्रवास आपण मुद्दामून करायला जाऊ नका. आपल्या आरोग्याची काळजी घेऊन आपले आरोग्य पाहूनच मोठमोठ्या कामांचे नियोजन आयोजन करा, अन्यथा शक्यतो विश्रांती घेतली तर अतिउत्तम. या सप्ताहात ह्या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या आर्थिक समस्याबद्दल, म्हणजे आर्थिक गोष्टीवरनं थोडासा चढ उतार आहे, बाकी काही गोष्टीचा नाहीये, पण त्या व्यवहारातून किंवा प्रवासातून होणारा शारीरिक त्रास आहे, अन्यथा हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान असेल, चांगला असेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील 17 आणि 21, शुभ अंक असणार आहे 3 आणि रंग असणार आहे गोल्डन म्हणजे सोनेरी कलर, याचा आपण वापर करून घेऊ शकता. कन्या राशी, या सप्ताहात आपण मागील काही गोष्टीतून जे काही साध्य करायला गेला त्यासाठी वापरलेले वाममार्ग, मी काय सांगतो ते लक्षात घ्या. गेल्या सप्ताहात आपल्या मनासाठी किंवा मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी जे जे काही वाममार्ग आपण वापरले आहेत ना, चुकीच्या पद्धतीचा वापर जो केलेला आहे त्याचा पश्चाताप नक्कीच आपल्याला या सप्ताहात किंवा पुढे जाऊन भोगावा लागू शकतो. जर आपण तसं केलेलं नसेल, झालेलं नसेल तर शंका काहीच नाही, म्हणजे टेन्शन घ्यायची गरजच नाहीये. एखादं काम करायला गेलं आणि वाम मार्गाचा वापर केला नाही आणि शास्त्रीय पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपण ते सोडवण्याचा प्रयत्न केला किंवा त्याच्यात ते पेच होता तो निर्माण झालेला तो सोडवण्याचा प्रयत्न केला असेल तर ठीक आहे, पण एखाद्या चुकीच्या गोष्टीचा खोटं बोलून किंवा चुकीचा अपवाद ठेवून जर ते करायला गेला असेल तर कदाचित त्याच्यातून आपल्याला मोठा मानसिक त्रास पुढे जाऊन होऊ शकतो. कुटुंबातील ज्येष्ठ किंवा जोडीदाराची सतत वादविवाद होत राहतील, तसे प्रसंग उद्भवू शकतात. कदाचित ते आपल्या मनाविरुद्ध वागतील, त्यांच्या मनाविरुद्ध वागल्यामुळे आपल्याला त्याचा मानसिक त्रास होऊ शकतो. आर्थिक व्यवहार करताना विशेष काळजी घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. एखादे कर्ज प्रकरण आपल्याला अंगलट येऊ शकते. एखादे जर उसने पैसे आपण एखाद्याकडनं घेतले होते किंवा एखाद्याला घेऊन दिले होते किंवा जामीन राहिले होते तर अशा आर्थिक परिस्थितीतून कर्ज प्रकरणातून कदाचित आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते, असे प्रकरण आपल्याला अंगलट येऊ शकते. त्यामुळे मोठे व्यवहार करताना कुटुंबातील व्यक्तींना विश्वासात घेऊनच असे आर्थिक व्यवहार करा, अन्यथा असे मोठे व्यवहार करायला जाऊ नका. असे जर व्यवहार आपण केले तर त्याच्यात आपण फसू शकतात. या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 14 आणि 21, शुभ अंक असणार आहे 9 आणि रंग असणार आहे शेंदुरी रंग किंवा लाल कलरचा रंग सुद्धा आपण या सप्ताहामध्ये त्याचा वापर करून घेऊ शकतो. तूळ राशी, आपण जे काही सामाजिक कार्य करत आहात त्यात आपल्याला विशिष्ट लाभ होईल. एखाद्या पदाचे किंवा संघाचे नेतृत्व सुद्धा आपल्याला करता येईल, असे सुद्धा भार आपल्याला सोपावे लागतील, म्हणजे सोपवण्यात येतील. परंतु आपण एखाद्या पदाचा, आपल्याला मिळालेल्या पदाचा किंवा हक्काचा गैरफायदा जर आपण घेत असाल तर नक्कीच त्यातून आपल्याला मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते. किंवा अपमान, मान सुद्धा भोगावे लागू शकते. तर याकडे आपल्याला लक्ष देणार आहे. मान तर आपल्याला मिळेल चांगल्या कामांचा, पण चुकीचा जर गैरवापर जर आपण करत असाल, चुकीचा गैरफायदा जर आपण घेत असाल तर त्याच्यातून आपल्याला अपमान सुद्धा भोगावा लागू शकतो. सामाजिक कार्यातून मी तुम्हाला सांगत आहे. गुप्त शत्रू आपल्या अशाच काही चुकांची वाट बघतील. म्हणजे आपल्याकडनं काहीतरी सामाजिक कार्यामध्ये चुका होत आहेत का, आपण काही चूक करतायत का, चुकीचं वक्तव्य करतायत का, चुकीचं कृत्य करतायत का, अशाच गोष्टी आपल्याला हेरत असतील आपले शत्रू, गुप्त शत्रू, आणि त्याचाच आपण त्यांना फायदा देऊ शकता. अशा जर गोष्टी घडल्या तर शक्यतो सावध राहणं खूप गरजेचं आहे. अशा गोष्टी आपल्याकडनं घडणार नाही याच्याकडे आपण सतर्क राहणं सुद्धा खूप खूप गरजेचं आहे. आपल्या चुकीची वाटच पाहत आहेत, जेणेकरून आपल्याला कमीपणा कसा आणता येईल, आपल्यावर मानहानी कशी करता येईल, सध्या आपण कुठे चुकतात, ते कटकारण त्यांना कसे करता येईल याकडे त्यांचा विचार चालू असणार आणि ते तुम्हाला त्यामध्ये सामील सुद्धा होण्याचा काही गोष्टी करू शकतात. म्हणजे अशा काही कटांमध्ये सामील होण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रेरित करू शकता. तर शक्यतो आपण अशा गोष्टींपासून खूप सावध राहायचं. मी पुन्हा एकदा सांगतोय, अशा गोष्टींपासून आपल्याला खूप सावध राहायचं आहे. आपली प्रतिमा मलिन करण्याचा ते काम करू शकतात. आणि मित्रमंडळीची आपल्याला उत्तम साथ लाभणार आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला सर्व कामे सुद्धा करता येणार. आपल्याला ज्या सामाजिक कार्यामध्ये एखादी कामाची आवड होती करण्याची, देशभक्तीची म्हणा, देवधर्माची म्हणा, मोठ्या प्रमाणात काही करायच्या गोष्टी होत्या, त्याच्यात आपण मुद्दाम भाग घेऊ शकता, भाग घ्याल आणि त्याच्यात आपल्याला लाभ सुद्धा होईल. परंतु कुठल्याही कटकारस्थानामध्ये एखाद्या चुकीच्या वाम मार्गामध्ये घुसू नका, विचार सुद्धा चुकून आणू नका, कारण दुसऱ्याने 10 चुका केल्या तरी त्याला 10 फटके मिळणार नाहीत, परंतु आपण एक चूक केली तर आपल्याला 100 फटके भोगावे लागणार आहे. याकडे लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 16 आणि 17, शुभ अंक असणार आहे 6 आणि रंग असणार आहे निळा, याचा आपण लाभ करून घ्या. वृश्चिक राशी, या सप्ताहात चुकीचे बोलणे अथवा चुकीचे वक्तव्य केल्यामुळे आपल्याला आपल्या जवळील व्यक्ती दुरावू शकतात, कायमस्वरूपी दुरावा वाढू शकतो अथवा ते वादविवादाचे प्रसंग पुन्हा पुन्हा घडून मोठे सुद्धा वाद यातून घडू शकतात. त्यामुळे चुकीचे वक्तव्य, चुकीची टिप्पणी शक्यतो करायला जाऊ नका. बोलताना खूप सांभाळून बोला, शब्द जपून वापरा, शब्दांचा आधीच अर्थ समजून घेऊन बोलणे हिताचे ठरेल. अचानक एखादी आर्थिक समस्या सुद्धा या सप्ताहात आपल्याला उत्पन्न होऊ शकते, मोठे खर्चही होऊ शकतात. त्यामुळे त्याचा आधीच आयोजन नियोजन करणे किंवा सावध राहणे खूप गरजेचे आहे. अधिक कर्ज न घेणे हेच आपल्यासाठी हिताचे आहे. आधीच जर आपण कर्जात पडलेला असाल आणि पुन्हा जर कर्ज घ्यायचा विचार करत असाल तर सध्या थांबा, थांबून विचार करा. अधिक खर्च घेणे आपल्याला खूप, कर्ज घेणे आपल्याला खूप त्रासदायक ठरू शकते पुढे जाऊन. त्याचप्रमाणे आपल्या कामावर आपण पूर्ण लक्ष केंद्रित करूनच आपली कामे करा. बाहेरील गोष्टींवर सध्या लक्ष देऊ नका. बाहेर इतर गोष्टी म्हणजे समाजामध्ये किंवा आपल्या घराच्या सराउंडिंग किंवा आजूबाजूला, वाड्यावरती, गावात, इतर कुठेही आपल्या बाजूला जे आहेत म्हणजे आपलं सोडून इतरच्या गोष्टीमध्ये टिप्पणी करायला जाऊ नका. घडलेल्या घटनेवरती टिप्पणी करू नका, बोलू नका, कमेंट करू नका. आपल्या चुकीच्या टिप्पणीमुळे, कमेंटमुळे कदाचित आपल्याला मोठे नुकसान, मानहानी होऊ शकते आणि अशाच गोष्टीतून आपल्याला त्रास होऊ शकतो.
तर हे न करणेच हे आपल्यासाठी हितकारी आहे. कुठल्याही गोष्टीवरती लक्ष द्यायला जाऊ नका, त्याच्याबद्दल बोलायला जाऊ नका. हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान असणार आहे. चांगल्या गोष्टी आपल्याकडनं घडणार आहे, चांगल्या गोष्टीचा आपल्याला फायदा सुद्धा होणार आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील 17 आणि 18, शुभ अंक असणार आहे 8 आणि रंग असणार आहे काळा, याचा आपण लाभ करून घ्या. धनुराशी, या सप्ताहात आपल्याला मनाप्रमाणे स्वतःसाठी धन व वेळ खर्च करता येईल. ज्या काही भौतिक सुख आहे, जे काही आपल्याला आवडतं करायला, जे काही करायची इच्छा आहे, त्या सर्व सुखांचा आपल्याला आस्वाद मनाप्रमाणे घेता येईल. मित्रमैत्रिणीबरोबर फिरता येईल, त्यांच्याबरोबर एन्जॉय करता येईल. आरोग्य पण चांगले असेल, परंतु आरोग्य संबंधित जर एखादा त्रास जर निर्माण झाला तर चुकीच्या आहार पद्धतीमुळे किंवा चुकीच्या वेळी चुकीचा आहार घेतल्यामुळे किंवा चुकीच्या काळात चुकीचा आहार घेतल्यामुळे अशा गोष्टीतून आहारातून आपल्याला पोटाचे विकार उद्भवू शकतात आणि त्याच्यातूनच जर आपली तब्येत बिघडली तर बिघडेल, अन्यथा काही मोठं टेन्शन घेण्यासारखं काही नाहीये. पोटाचे विकार त्यामुळेच उद्भवू शकतात. त्यामुळे कामात आणि ते काय आहे ते अडचण आल्यामुळे पुन्हा कामात अडचण निर्माण होऊ शकते. म्हणजे ते बिघडल्यामुळे आपण आपली महत्त्वाची कामं शक्यतो वेळेत करू शकणार नाही आरोग्य बिघडल्यामुळे. त्यामुळे कुठेही जाणार, खाणार पिणार तर जरासं आपण चौकस राहून विचार करून आहार विहार करा. थोडासा एन्जॉयमेंटसाठी आपण अधिक खर्च धन केल्यामुळे आपले आर्थिक नियोजन तर बिघडू शकते, डळमळू शकते. कामानिमित्त अचानक लांबचा प्रवास आपल्याला करावा लागू शकतो. त्यामुळे शक्यतो आपण आरोग्य पाहूनच लांबची प्रवास करा. कामाचा विस्तार वाढवा किंवा कामाचं जे आहे ते प्रकरण वाढवून घेऊनच कामे करा, अन्यथा कमी करून, कामाचा प्रकार कमी करून किंवा दगदग कमी करून कशी कामे करता येतील याकडे लक्ष द्या. आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे, आरोग्याकडे लक्ष देऊनच कामाकडे लक्ष द्यायचं आहे, याकडे आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर सर्वसाधारण आपला सप्ताह चांगला असणार आहे. भौतिक सुखांचा आनंद घेता येईल, मित्रमैत्रिणीबरोबर फिरता येईल, ज्या गोष्टी एन्जॉय करायच्या होतील त्यासुद्धा कधी न केल्या गोष्टीसुद्धा या सप्ताहात कदाचित आपण गोष्टी एन्जॉय कराल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 14 आणि 21, शुभ अंक असणार आहे 8 आणि रंग असणार आहे राखाडी, याचा आपण लाभ करून घ्या. मकर राशी, कौटुंबिक वातावरण थोडेसे ताणतणावाचे असू शकते. एखाद्या जुन्या गोष्टी पुन्हा उद्भवू शकतात, म्हणजे जुने जे वादविवाद आहेत ते पुन्हा उभारू शकतात. आपल्या काही चुकांमुळे, लहानशा चुकामुळे असं काही घडू शकतं, पुन्हा वादविवाद होऊ शकतात. अशा वेळी आपण मात्र शांत व संयमाने राहणे खूप गरजेचं आहे. जर खरंच आपल्या चुका आहेत तर आपण त्या योग्य वेळी मान्य करा, त्या मान्य करून वाढणार नाही याच्याकडे काळजी करा. जर आपली चूक खरोखर आहे आणि चूक असून सुद्धा आपण त्याच्यावर सीना चोरजोडी म्हणतात की नाही, तसं जर करायला चोर तर चोरवरती सव्वाशे म्हणतात, तर तसं होऊ नये. मी सर्वसाधारण काय सांगतोय आपल्या लक्षात आलं असेल. जर आपल्याकडनं एखादी चूक घडली असेल तर वेळीच मान्य करा, त्याच्यावर वादविवाद करायला जाऊ नका किंवा ते प्रकरण वाढवायला जाऊ नका. त्या त्या ठिकाणी आपण तो शांत होण्याचा, शमवण्याचा जर प्रयत्न केला तर ते वाढणार नाही. संयमाने आपले मत मांडा, तेच गरजेचे ठरेल. वडीलधाऱ्या व्यक्तीला विश्वासात घेऊन आपले एखादे निर्णय घ्यावे. जर आता एखाद्या गोष्टीवर आपल्याला निर्णय जर तडकाफडीचा जर घ्यावा लागला तर एकाच्याच विचाराने का आपल्या फक्त एक विचार करूनच तो घ्यायला जाऊ नका, तर मोठ्यांचा ज्येष्ठांचा सल्ला घ्या, त्यांच्याकडे त्या गोष्टी मांडा, कारण त्यांचे अनुभव आणि मग ते आपण घेतलेले निर्णय याच्यात आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. आपल्याला निर्णय चुकणार नाही, अन्यथा चुकीच्या निर्णयामुळे पुन्हा आपल्याला पश्चातापाची पाळी येऊ शकते आणि ती पश्चातापाची पाळी आल्यावरती वारंवार वेळोवेळी आपल्याला कटकारस्थानांना सामोरं जावे लागू शकतो. विरोधक त्या कटकारस्थानात आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, आपल्याकडे पुन्हा चुका घडतील. अशा काही चुकांमुळे विरोधकांना चांगलाच हे मिळेल, चान्स मिळेल. तर अशा गोष्टी होणार नाही, होऊ नयेत याच्यासाठी आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे, अन्यथा त्रासदायक ठरू शकतं. सतत ते प्रयत्न करत असतील काही ना काहीतरी करण्याचा विरोधक. आपण भावनिक न होता समजूतदारपणाने सर्व निर्णय घेऊन वागावे, हेच आपल्यासाठी या सप्ताहात शुभकारी हितकारी ठरेल. थोडक्यात समजा एखादा निर्णय घ्यावाच लागला तर आपण वरिष्ठांची ज्येष्ठांची मर्जीच घ्या, म्हणजे त्यांचा निर्णय ऐका, त्यांचं मार्गदर्शन घ्या, परंतु पुन्हा असे काही निर्णय घेताना भावनिक मात्र होऊ नका, समजूतदारपणाने तो निर्णय घ्या, त्याच्यात आपल्याला यश नक्की मिळेल. एखादी नोकरी मिळायची होती, नोकरीच्या ठिकाणी आपल्याला आधी चुका घडल्या होत्या म्हणून आपल्याला जर काढलं असेल, पुन्हा ती नोकरीचे ऑफर जर आले असेल आणि त्याने जर एखादा दोन शब्द आपल्याला बोललेच आणि आपल्याकडनं चूक झाली होती तर निमूटपणे मान्य करा, कारण झालं होतं तर झालं होतं, पण आपण पुन्हा त्याच्यावर वादविवाद करणार ते नोकरी जाईल, वादविवाद वाढेल आणि पुन्हा काहीतरी प्रकरण अंगलट येऊ शकतात. ह्या सर्वसाधारण गोष्टी आपण या सप्ताहात सांभाळून घेतल्या तर हा सप्ताह आपल्यासाठी खूप चांगला असेल, चांगल्या गोष्टी घडतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 17 आणि 21, शुभ अंक असणाऱ्या 2 आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा आपण लाभ करून घ्या. कुंभ राशी, व्यावसायिकांना या सप्ताहामध्ये अपेक्षाप्रमाणे लाभ होणार नाही. आपण जी अपेक्षा ठरवली आहे किंवा एखादा टार्गेट आहे त्याप्रमाणे कदाचित आपल्याला लाभ होणार नाही, परंतु तसे मोठे नुकसानही होणार नाही, याकडे लक्ष द्या. ही बाजू दुसरी बाजू झाली. समजा लाभ झाला नाही तर नुकसान होणार आहे की नाही? नुकसान होणार नाही, असलेले पैसे आणि खर्च होणार आहे की नाही, परंतु मनाप्रमाणे लाभ होणार नाही, म्हणजे जेमतेम जे जे काय तुम्ही कराल तितकंच, त्याच्यापेक्षा जास्त जरासा लाभ होणं कठीण आहे, याची नोंद घ्यावी, चिंता नसावी. वैवाहिक जीवनात गोडवा असेल, आपल्या जोडीदाराची साथीदाराची उत्तम आपल्याला या सप्ताहामध्ये साथ मिळेल, साथ लाभेल, मदत लाभेल. त्यांच्यामुळे आपली बरीच काही जी अडचणीची कामे होती, मोठी कामे होती, जी आपल्याला सोडवण्यासाठी पेच निर्माण होतात किंवा त्रास होत होता, अशी सुद्धा कामे त्यांच्या मदतीमुळे आपण पूर्ण करू शकाल. त्यांची मदत आपल्याला पूर्णपणे लाभेल, ती कामे सोपे होतील. आपल्या अभ्यासात कदाचित अडचणी ज्या येत होत्या त्या दूर होतील, नवीन अडचणी ज्या येत होत्या त्या सुद्धा दूर होतील, आपल्याला नवीन अनुभव पदरी पडतील.
अडचणी दूर होतीलच, पण त्याचबरोबर आपल्याला नवीन अनुभव शिकता येतील, नवीन गोष्टी शिकता येतील आणि नवीन काहीतरी आपल्याला करून दाखवता सुद्धा या सप्ताहामध्ये येईल. अनुभवाचा बोध घ्या, सावध राहा, घडलेल्या गोष्टीतून चिंता करू नका. ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या कशामुळे घडल्या आहेत हे एकदा विचार करायला हरकत नाही, पण त्याच गोष्टीचा पुन्हा पुन्हा विचार करून चिंता करून घेऊन त्याचा मानसिक त्रास करून घेऊन तो मानसिक त्रास शारीरिक त्रासावरती पडण्यापेक्षा त्या गोष्टी तिथल्या तिथे सोडून द्या, तिथल्या तिथे ते सोडण्याचा प्रयत्न करा. अतिविचार आपण करू नका. हा, मात्र एक करा, पुन्हा त्या चुका होणार नाही याकडे आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. पुन्हा त्या गोष्टी घडणार नाही यासुद्धा आपल्याला बाळगणं किंवा पाळणं खूप गरजेचं आहे. सर्वच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होणार नाहीत असं नाहीये आणि होतील, म्हणजे थोडक्यात सांगायचं काय आहे, सर्वच मनाप्रमाणे होणार नाही होणारच असं पण नाही आणि पूर्ण होतीलच असं सुद्धा नाही. पण ज्या काही गोष्टी घडतील, ज्या काही मनासारख्या गोष्टी त्याच्यात समाधान मानण्याचा प्रयत्न करा, त्याचंच आपल्याला समाधान असेल. अन्यथा जर विचार करून करून ते टेन्शन वाढत जाईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 17 आणि 18, शुभ अंक असणार आहे 8 आणि रंग असणार आहे काळा, याचा आपण लाभ करून घ्या. मीन राशी, हा सप्ताह आपल्यासाठी प्रगतिकारक राहील. नवीन नवीन कामातून नवीन नवीन काही गोष्टी शिकता येतील, नवीन नवीन संधी उपलब्ध होतील आणि आलेल्या सर्व अडचणी आपल्या कामातल्या दूर होतील. आपल्याला मनाप्रमाणे सर्व कामे करून दाखवता येतील आणि त्याच्यात आपल्याला यश सुद्धा संपादन करता येईल. एखादं काम व्हावं याच्यासाठी जी आपली धडपड चालू होती ती काम आपण पूर्ण करून दाखवाल. त्याचप्रमाणे उत्पन्न चांगले असेल त्याबद्दल काय प्रश्नच नाही, आर्थिक समस्या आपल्या दूर होतील, परंतु कामाच्या दगदगीमुळे आरोग्याकडे झालेले दुर्लक्ष हे आपल्याला हानिकारक मात्र या सप्ताहात ठरू शकते. सततचा काम, सततचा प्रवास वगैरे अशा काही सतत गोष्टी घडत होत्या आणि बारीक काही एखादी व्याधी जडली होती त्याच्याकडे आपण जर दुर्लक्ष करत होता तर ती हानी मात्र आपल्याला वाढू शकते आणि त्याच्यातून आपल्याला ते मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते. आरोग्याची विशेष काळजी या सप्ताहात घेणं खूप गरजेचं आहे, त्यानुसार कामे करा, अति चिंता करू नका. फक्त करत असलेले काम प्रामाणिकपणे करून त्यातून कसा लाभ होईल याकडे लक्ष द्या, हेच आपल्यासाठी यशकारी हितकारी राहील. जर आपण एखादे काम करत आहात ते प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करा. उगाच घाई घाई गडबडीत करायचंय म्हणून करायचं असं जर करत असाल तर कामं बिघडतील, त्यामुळे नाव सुद्धा खराब होईल आणि पुन्हा ती कामं आपल्याला मिळणं कठीण होऊन बसेल. त्यामुळे जी काही कामं करताय ती प्रामाणिकपणे करा, चिंता करू नका, लक्षपूर्वक करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 18 आणि 21, शुभ अंक असणार आहे 3 आणि रंग असणार आहे पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. हा सप्ताह आपल्या सर्वांसाठी शुभकारी हितकारी जावो. येणारी संक्रांत आपल्याला उत्तम आयुष्य, आरोग्य, ऐश्वर देणारी जावो, आपल्या आयुष्यातील संकटे दूर करणारी ठरो. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.